नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
देशाच्या सामाजिक न्याय विभागाचे मंत्री नामदार रामदास आठवले हे येत्या सोमवारी जत तालुका दौऱ्यावर येणार असून त्यांच्या हस्ते विविध कार्यक्रमांचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा घेण्यात येणार आहे. त्यांच्या फंडातून बांधण्यात आलेल्या भव्य सभागृह तसेच वाचनालय तसेच रस्त्याच्या कामाचे लोकार्पण करण्यात येणार असल्याची माहिती RPIचे नेते व या संपूर्ण कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक असलेले आयुष्मान संजयराव कांबळे यांनी दिली. यावेळी RPIचे जत तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील हेही उपस्थित होते. पाहूया.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जत तालुक्याच्या वतीने आमचे आदरणीय नेते माननीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले, सामाजिक न्याय व सबलीकरण राज्यमंत्री, भारत सरकार तथा राष्ट्रीय अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, जत तालुक्याच्या दौऱ्यावर येत असून त्यांचा दौरा 16/5/2025 रोजी, वार सोमवार, वेळ 12 वाजता असा दौरा असून या कार्यक्रमाच्या निमित्ताने गेल्या एक वर्षापूर्वी जत शहरामध्ये 1 कोटी रुपयाचा निधी दिला. त्यामध्ये जुना कंठी वशात हा गेले 75 वर्ष रस्ता झालेला नव्हता. त्या ठिकाणचे 250 घर आहेत, येण्या जाण्याला फार त्रास होत होता. त्या ठिकाणी खडीकरण डांबरीकरण करून आज रस्ता चांगल्या पद्धतीने झालेला आहे. त्याचा लोकार्पण कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका व सभागृह, 2 मजली सभागृहाचं उद्घाटन लोकार्पण कार्यक्रम केंद्रीय मंत्री आदरणीय आठवले साहेबांच्या हस्ते होणार आहे. त्या ठिकाणी दुसऱ्या मजल्यावर आम्ही UPSC MPSC मुलांच्यासाठी वाचनालय त्या ठिकाणी उभा करणार आहोत. 22 मुले बसणे इतपत त्या ठिकाणी फर्निचर वगैरे करणार आहोत. त्याचबरोबर आम्ही एक आव्हान केलेलं आहे की समाजातले जे दानशूर लोक आहेत त्यांना MPSCची पुस्तक असतील, UPSCची पुस्तक असतील, महापुरुषांची पुस्तक असतील, त्या ठिकाणी आम्हाला देऊन सहकार्य करावे असं मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं विनंती करतोय. आज आमचं जे सभागृह आहे National highway Satara Vijapur road, doctor Sanamdikar हॉस्पिटलच्या शेजारी हे सभागृह होत आहे. सुसज्ज असं हे सभागृह झालेलं आहे. याचे ठेकेदार नीरज भारत मुनकुंद्रे हे चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. आज आपण पाहताय, गेले 35 वर्ष आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून या जत शहर तालुक्यामध्ये म्हैसाळचं पाणी असेल, प्रांत कार्यालय असेल, नगरपालिका असेल, जत शहर तालुक्यातील रस्ता विजेचा प्रश्न असेल, नेहमी आम्ही जत बंद मोर्चे, रस्ता रोको आंदोलन करून, उपोषण करून आम्ही करीत आहोत. आज जत तालुक्याच्या ज्या भावना आहेत त्या लक्षात घेऊन आम्ही रिपब्लिकन पक्ष नेहमीच रस्त्यावर उतरून प्रशासनाला जाब विचारून आम्ही कामे करत आहोत. मी आवाहन करतो की जत तालुक्यातील शहरातील जनतेला की या दोन्ही कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आमदार गोपीचंद शेठ पडळकर साहेब आहेत. माजी आमदार विलासराव जगताप साहेब, विक्रमदादा सावंत साहेब हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर प्रदेश अध्यक्ष आदरणीय राजाभाऊ सरवदे साहेब हे महात्मा फुले महामंडळाचे माजी अध्यक्ष आहेत, ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. प्रदेश सचिव जगन्नाथदादा ठोकळे, राजेंद्र खरात, सेवेत पदम, पोपट कांबळे, अरुण आठवले, नाना वाघमारे, अरविंद कांबळे, त्याचबरोबर जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, सर्व तालुका अध्यक्ष हे उपस्थित राहणार आहेत. तालुक्यातील रिपब्लिकन पक्षाचे सर्व बॉडीचे पदाधिकारी आणि आमचे तालुका अध्यक्ष धडाडीचे नेते संजय कांबळे पाटील हे सध्या रिपब्लिकन पक्षाची धुरा त्यांच्याकडे आहे. त्यांनी पूर्ण तालुक्याचं नियोजन करून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मी तालुक्यातील सर्व जनतेला आवाहन करतो, या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. जय भीम, जय शिवराय, जय भारत. धन्यवाद.